सकाळी मस्तपैकी रेडी झालो. रेडी होऊन आज सोमवार होता म्हणून आपल्याला दऱ्यात जायचं होतं. मग काय सावकारकडे मी आलतो, तेव्हा मी आलो दऱ्यात. तो एकदम हसत होता खुशमध्ये. मग काय जाताना आम्ही मस्तपैकी उतरलो. खाली गेलो भावांनो, असं लोकेशन डेंजर की ते नाद करायचा नाही. नंतर इकडे आपल्याला खाली आल्याच्या नंतर दोन वासुदेव बसले होते वडापाव खायला. त्यांना बघितलं, हे गावातले बिल्डर आता यांचा कमबॅक होणार आहे, आता यांची बॉडी जरा कमी झाली. मग नंतर हे दोन कॅमेरामॅन दिसले, यार म्हणलं विषय बरं का. मग नंतर मासे बघितले तर यार म्हणलं एकटा मासा कुठं चाललाय म्हणलं. वर मंदिरात चाललो होतो, असली मोठी तुळस दिसली, तुळशीला मग काय पाया पडून आतमध्ये आलो, ते एकदम दर्शन वगैरे घेतलं. आणि हे चंदनाचं लाकूड आहे, हे असं गोळसून गोळसून नंतर आपल्याला गंध काढावा लागतो आणि गंध लावायचा. गंध लावला ते वासुदेव पुन्हा इकडे दिसले. यार म्हणलं त्यांच्या जवळ गेलो, ते गाणंच म्हणायला लागले. मग सावकारचे फोटो काढायचे होते, दोन तीन फोटो चमकेले एकदम मस्त पैकी. आणि नंतर आपण येताना आपल्या जाताना मजा वाटली, पण येताना लय हाल होते भाऊ, 350 पायऱ्या आहेत. मग काय आपल्याला ट्रॅक्टर घेऊन आलतो होतो, कारण की आपल्या आलते खाद्याची गाडी. मग काय त्यांनी गाडीमध्ये आपल्याला ट्रॅक्टरमध्ये गाडीतल्या गोण्या लोड करून दिल्या. तेवढ्यात आपले मित्र आलते. मग काय मित्र मला म्हणले, अरे एकटाच होय? म्हणलं हा एकटाच आहे. मग काय सगळे जोडीदार मला खाली करू लागायले, सगळे मला एकदम ओके मध्ये खाली करून दिलं त्यांनी. मग म्हणलं आयला बरं झालं बरं का, कारण की विषय एकट्याने म्हणल्यावर लय अवघड झालं असतं. मग काय खाली केलं, जिथं ट्रॅक्टर होतं तिथं लावून आलो होतं. आणि अशाच पद्धतीने आजचा ब्लॉग समाप्त झाला. जय हिंद, जय भारत.